ज्या प्रकारे राधाकृष्ण विखे पाटलांची भूमिका आहे ही वादित आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेच्या बाबतीत मला स्पष्ट सांगायचं आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे त्या समितीचे एक्झिक्युटिव्ह चेअरमन, अध्यक्ष असू शकत नाही. एक. दोन, राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री म्हणून स्थिर स्थावर राहू शकतात का, असा सुद्धा माझा मुद्दा आहे. त्याचं कारण आहे की ज्या प्रकारे राधाकृष्ण विखे पाटीलवर गुन्हा दाखल म्हणजे क्रिमिनल प्रॉसिक्युशन झालं, अत्यंत गंभीर प्रकारचे गुन्हे आहेत, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, कर्ज वितरण योग्य बोगस अशा प्रकारचं, त्याचबरोबर त्या सगळ्या म्हणजे याला कशा प्रकारे बोगस पद्धतीने ऍडजस्ट केलं, सेटल केलं किंवा जे काही आर्थिक प्रकरण आहे, आर्थिक अर्थकारणावरलं फसवणूक म्हणून, ह्या सगळ्या बाबी न्यायालयाने जे आहेत नोंदीत केलेल्या आहेत आणि FIR झालेला आहे. आणि त्यामुळं अशा प्रकरणामध्ये Radhakrishna Vikhe Patil just because you are Maratha तुम्हाला जामीन घेणं आवश्यक आहे की नाही, की तुम्हाला भीतीच नाही आहे कायद्याची. त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, मला दुसरा उपप्रश्न आहे त्याच्यामध्ये, राधाकृष्ण विखे पाटील जर एक न्याय ज्या प्रकारे स्टॅलिन बालाजीच्या प्रकरणात साऊथमधल्या एका मंत्र्याच्या बाबतीमध्ये स्पष्ट आहे की त्या मंत्र्याला मान्य सर्वोच्च न्यायालयाने माननीय न्यायमूर्ती ओकांनी, न्यायमूर्ती ओक ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयात होते त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या पॅरेग्राफ नंबर 5 आणि 6 मध्ये नमूद केलेलं आहे की तुम्ही हे म्हणताय की म्हणजे तुम्ही राजीनामा दिलेला आहे म्हणून तुम्ही जामिनीस पात्र आहात, कारण तेही मंत्री होते, अशाच प्रकारचा पैशाचं प्रकरण होतं आणि मग तुम्ही पुढेही पॉवरफुल पोझिशनला बसणार नाही, ज्याच्यामुळे इव्हिडन्स धोक्यात येणार नाही, म्हणून तुम्हाला लिबर्टीच्या बाबतीत विचार सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. त्याच प्रकारे तुम्हाला सांगतो का ते ती सबब म्हणजे मंत्रिपदाहून पाय उतार होण्याची किंवा एक्झिक्युटिव्ह पोझिशनवरच न जाण्याची म्हणजे कुणाला राधाकृष्ण विखे पाटलाला लागू होत नाही का? कारण त्यांचे पैसेवाले आहेत, कारण ते काँग्रेसी लाईनमधून आलेले आहेत, कारण त्यांच्याकडे म्हणजे खूप साधन सामुग्री आहे, कारण ते मराठा आहेत, कारण ते मसल पॉवरवाले आहेत. त्यामुळं हे यांना एक न्याय आणि माझ्या भटका, माझा भटका, माझा, माझ्या हाडा मासाचा, आमच्या हाडा मासाचा, आमचा धनंजय मुंडे, आमच्या धनंजय मुंडेला कुणीतरी तुमच्या मीडिया समोर येऊन 2 कीटकनाशकाच्या बॉटल दाखवतंय आणि धनंजय मुंडेला तुम्ही पाय उतार व्हावं लागतंय जस्ट because की रिंगण केलं जातंय मराठा आमदारांचं, मराठा आमदार दबाव निर्माण करतात. त्याच उलट भुजबळ साहेबांना सुद्धा तशाच प्रकारे पाय उतार करायला लावतात. म्हणजे मराठ्यांच्या बाबतीत किती गंभीर गुन्हा झाला, त्यांचे आमदार जास्त, मंत्री जास्त, म्हणून त्यांच्यावर त्यांना पाय उतार व्हावं लागत नाही, त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे निकष लागू पडत नाहीत. आणि निकष कोणाला लागू पडतात? मग ते माळी समाजाला लागू पडतील, मग ते वंजारी समाजाला लागू पडतील, मग ते धनगर समाजाला लागू पडतील, यांना लागू पडतील. आता गॅझेटरच्या बाबतीत आहे तसंच आहे, म्हणजे मराठ्यांना गॅझेटर लागू आणि मग भटक्या विमुक्तांना गॅझेटर लागू नाही, म्हणजे त्यांची काळजी नाही का? हे सगळं तुम्हाला सांगतो एक कुभांडित आहे, तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे जी वादित भूमिका आहे, मग न्यायमूर्ती संदीप शिंदेची असेल किंवा यांची असेल, कुणाची, राधाकृष्ण विखे पाटलाची, मान्य न्यायमूर्ती संदीप शिंदेने तरी जाहीर करावं ते मागास आयोग नाहीत म्हणून, मागास आयोग नाहीत म्हणून त्यांच्या नोंदींच्या आधारे त्यांना आरक्षण देण्यात आलं, म्हणजे द्या म्हणून शिफारस केली शासनाने GR काढून. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी काय असू शकते? आणि त्याच्या पुढची अत्यंत गंभीर गोष्ट मला सांगा, ए राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही जरांग्याच्या प्रकरणामध्ये समाज कल्याण मंत्री नसताना सुद्धा बडेजाव करून घेता, म्हणजे जातीवर आधारित काम करायचं का की मंत्रालयावर आधारित काम करायचं? राधाकृष्ण, तुम्हाला बोलावं लागेल, प्रश्न विचारले जातील. आणि म्हणून मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ज्या प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एका मागासवर्गीय मंदिरामध्ये सेवा करणाऱ्या अनुसूचित जातीच्या माणसाचं मुंडकं कापलं आणि तो पुजारी होता मराठा समाजाचा, त्याच्या घरच्या लेकराला नोकरी देण्याची तुम्हाला दृष्टी तुमच्या डोक्यात पडली नाही? ही कोणती दळबद्री विचार आहे? तुम्ही जरांगेची पायपीट करायला समाज कल्याण मंत्र्याच्या अगोदर तुम्ही पोहोचता, just because you are Maratha and Jarange is Maratha. परंतु तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या गावामध्ये मुंडकं कापलंय मागासवर्गीय माणसाचं तुमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, परंतु तुम्ही त्याच्या घरी गेलात का? का तर तो अनुसूचित जातीचा आहे, का तर तो मागासवर्गीय. आजही तुमच्या डोक्यात अस्पृश्यता आहे का? कारण तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि तुम्ही गंभीरपणे माफी मागा आणि त्या माणसाच्या, अनुसूचित जातीच्या माणसाच्या घरी जाऊन त्याची विचारणा करा. अगोदर तुम्ही त्या अनुसूचित जातीच्या माणसाच्या घरी जो माणसाचा खून झाला अत्याचारात, मराठा पुजाऱ्याने अत्याचार करून खून केला, त्याच्या घरी आधी नोकरी द्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नोकऱ्यांचा विचार करा, अन्यथा तो शासन निर्णय सुद्धा उच्च न्यायालयात चॅलेंज करू.
तुम्ही काल देखील म्हणत होता की जरांगे पाटील यांची निवड करण्यात आली ती योग्य नाहीये, त्याचा राजीनामा देण्यात यावा.
जरांगे पाटील म्हणतात.
म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून यांची निवड करण्यात आली होती मराठा समितीसाठी, योग्य नाहीये का? मग निर्णय चुकला का म्हणजे?
बघा आपण बघा काय झाले तुम्हाला सांगतो. अलीकडल्या काळात जरांगे नावाची जी खाच निर्माण झाली, विचाराची जी खाज आहे, गुदगुद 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 होती बघा खाज, माहिती आहे तुम्हाला, गुदगुद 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 होती बघा खाज. ही जरांगे नावाची जी खाज झाली ना विचाराची, या खाजनं काय केलं, एवढा जातीवाद वाढवला, एवढा जातीवाद वाढवला की जर एखाद्या समितीवर जर प्रमुख म्हणून दुसऱ्या समाजाचा माणूस पाठवला, ओबीसी पाठवला, तर ते बिलकुल चालणार नाही. तुम्हाला सांगतो, चारित्र्य संपन्न म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही बघितलं असेल की चंद्रकांत दादाबद्दल हा किती खालच्या भाषेत बोलला. म्हणजे सांगायचं तात्पर्य त्यातले त्यात त्याला म्हणजे मराठा लिडरशिप, डॉमिनंट लिडरशिप पाहिजे. चंद्रकांत दादासारखा क्लीन कॅरेक्टर माणसाची लिडरशिप त्याला म्हणजे काय ते मराठा आरक्षण काय उपसमितीमध्ये ती सुद्धा एक्झिक्युटिव्ह पोझिशनला चालत नाही. आणि मग कोण पाहिजेत, तर तुम्हाला सांगतो जे पॉलिटिकली म्हणजे काय डॉमिनंट, पॉलिटिकली डॉमिनंट. आता मला माहित आहे की त्या समितीमध्ये आणखीनही काही लोक आहेत, परंतु त्या लोकांना जेवढं बोललं तेवढंच ते येऊन आपलं मत व्यक्त करतात. कारण ते जर काही बोलले, समजा आता उदय सामंत, आपण उदय सामंतांची एक भूमिका बघितली असेल जरांगेच्या आंदोलनाच्या आधी की ओबीसींवर अन्याय होणार नाही वगैरे वगैरे वगैरे. परंतु ही जर माणसं बोलली उदय सामंतांसारखी की नाही हे म्हणजे स्पेस आहे, हे खऱ्या मागा म्हणजे मागास सामाजिक मागासल्या लोकांसाठीच हे आरक्षण आहे, तर ताबडतोब बोट पुढं होणार आणि म्हणणार की हे तर अमुक जातीचं आहे, हे तर अमुक जातीचं आहे, म्हणून हा मराठा विरोधी आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की बिगर मराठा मुख्यमंत्री असते तेव्हा काय होते. आणि म्हणून ही जी खाज आहे जरांगे नावाच्या विचाराची, जी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी किंवा उद्धव या सगळ्या विपक्षातल्या राजकारणातून निर्माण केलेली म्हणजे गुदगुदी म्हणणार नाही खाज, या खाजेच्या कारणानं जे आहे त्या समित्यांवर म्हणजे हे जे लिडरशिप आजकालची जी ही मी मला फाटकी तुटकी म्हणायची नाही, फाटकी तुटकी म्हणायची नाही, यांच्या मतानुसारच तशा प्रकारचे लोक तिथं बसवले जातात.
जरांगे पाटील म्हणताय की माझ्या आरक्षणाला कोणी चॅलेंज केला तर मी त्यांच्या जे पूर्वीचे आरक्षण आहे ते सगळे आरक्षण काढून टाकतो.
नाही, अशा प्रकारचं सरकारला अल्टिमेटम देणं, अशा प्रकारचं सरकारला अल्टिमेटम देणं कितपत योग्य आहे?
1994चा GR रद्द करू, रद्द करणारी याचिका दाखल करू.
कारण की त्यांच्याच विचाराने तो GR काढण्यात आला, त्यांचं समाधान करण्यात आलं.
सातत्याने
बघा त्याचा काय विचार आहे मला माहित नाही, त्याला विचारच नाही. ते तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगितलं मिट्टू पपी दे पपी दे, तुम्ही काय सांगायले पोपट, तुम्हाला सांगतो त्याला काय विचार आहे मला सांगा तुम्ही.
हा विचार
खाणून पाडून महिलांचा अपमान, जाती अपमान करणं हे त्याचा विचार आहे आणि तो त्याला पुरवला जातो. ती त्याला तुम्हाला सांगतो हाडीस दिली, ती हाडीस त्याच्यात टाकली जाते आणि तो तो त्या हाडीसप्रमाणे बोलत राहतो.
बडबडतो.
तुम्हाला सांगतो ह्या म्हणजे जरंग्याच्या प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, जरंग्याला ही बाराखडी सुद्धा आरक्षणाची माहीत नाहीये, बाराखडी सुद्धा आरक्षणाची जरंग्याला माहीत नाहीये. त्याच्यामुळं ज्याला बाराखडी माहीत नाही, ABCD आरक्षणाची माहिती नाही, तो जरंग्या तू आम्हाला सांगायला लागलास की मी 94चा GR challenge करतो. अबे जरंग्या, 94चा GR challenge करणाऱ्या जयश्री पाटलानं सांगितलं की मंडल कमिशन ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज झालं होतं आणि मंडल कमिशन लॉ सेटल झालेला आहे. त्याच्यामुळं मला तुम्ही तुमच्या पत्रकारांना मला साधा प्रश्न आहे, कुंभार भाऊ आज सुद्धा गाडगे मडके बनवतो की नाही आणि तो लीद आणून माती अशी अशी कालवतो की नाही? माझा जो लोहार भाऊ आहे आजही अशा पालामध्ये भाता चालवतो की नाही? माझा जो वडार भाऊ आहे आज सुद्धा असे असे दगड फोडतो की नाही? वर ऊन तळतळत राहतंय. आजही माझा कैकाडी भाऊ गोण्या भरून म्हणजे याच्यावर काय म्हणतो गाढवा याच्यावर गाढवावर रेती घेऊन जातो की नाही? मला सांगा. माझा आजही तुम्हाला सांगतो गोस्वामी भाऊ तुम्हाला कसा भेटतो, आजही माझा मसनजोगी भाऊ कसा भेटतो, अशा प्रकारचं सामाजिक अपंगत्व मागासले पण माझ्या मराठा भावांमध्ये एक दाखवा, एक शिल्लक एक दाखवा, एक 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 एक. त्याच्यामुळं हा माणूस विचारानं दळबद्री आहे, याला कायद्याचीच माहिती नाही. त्याच्यामुळं याला कुणीतरी सांगते, याला कुणीतरी सांगितलं तू मन 95 चॅलेंज करतो, तू मन की आपलं सुटलं, मी 95 चॅलेंज करतो, मी 95 चॅलेंज करतो. याला काय माहिती 95 मध्ये काय लिहिलेलं? विचारा बरं तुम्हीच पत्रकारांनी त्याला दुसरा प्रश्न विचारा, त्याला म्हणा बरं मंडल म्हणजे काय, मंडल म्हणजे काय? त्याला मंडल म्हणजे माहित राहणार. त्याला मंडळ म्हणल्याच्या नंतर ते आमच्या जालन्याच्या भाषेमध्ये आमचे गवळी भाऊ हिंदी बोलत असत, मंडल बोलतो गणेश मंडल, मंडल बोलतो गणेश मंडल. त्याला हे इतकं तुम्हाला सांगतो विचारानं तुम्हाला सांगतो इतकं परिपक्व आहे ते, इतकं परिपक्व आहे ते. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये बो बो बोबोच आहे, बो बो बोबोच आहे, वैचारिक बो बो बोबोच आहे.